गणपती बाप्पा, तू गेला काल तुझ्या गावाला. आज तर गाणमनचं आमचं मन बी लागणार आले. शेताकडं आलतो, चारा घेऊ लागलो, चारा घ्यायलाही जीव लागणार आला. 11 दिवस गावात होतास, 11 दिवस कसे गेले काय पत्ताही लागला नाही. दोन टाईम आरतीला यायचं, तुझं नाव घ्यायचं, प्रसाद खायचा, कशी मजा आली आणि कसे दिवस गेले काहीच पत्ता लागला नाही. आणि एवढं सांगतो गणपती बाप्पा, पुढच्या वर्षी लवकर ये आणि येतानी शेतकऱ्याला भरभरून आशीर्वाद घेऊन ये. कारण या कलियुगाच्या जमान्यामध्ये फक्त शेतकऱ्याचीच गार आहे. शेतकऱ्याला कोणी हमी भाव देणं आलंय आणि शेतकऱ्याला कोणी मान मर्यादा आणि इज्जतही करणं आले. त्याच्यामुळे सांगालो बाप्पा, येतानी शेतकऱ्यासाठी काहीतरी घेऊन ये. सगळी दुनिया सुखामध्ये आहे, आता आम्हाला शेतकऱ्याला आहे की नाही सुख नावाची चीज नाहीच. 12 महिने 12 वर्ष पिढ्यानपिढ्या दुःखच आहे. शेतकऱ्याची व्यथा दुसऱ्याला काय सांगू? आता मला फक्त सांगायची होती तुला, त्याच्यामुळं सांगायला. वरून तुझी कृपादृष्टी आम्हावर राहू दे आणि येतानी पुढच्या वर्षी शेतकऱ्याला काहीतरी घेऊनच ये. चल मग गणपती बाप्पा, आता हळूहळू तुला तर इसरावंच लागणार आहे. मनाला लावून घेतल्यानं आमचे काम कोण करील? गणपती बाप्पा मोरया.